श्रोते हो, आपल्याला माहीत आहे की थंडी आणि त्या थंडीमध्ये सजलेला डोंगर माता आणि ती धुक्याची पायवाट. तर त्या अनुषंगानं मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलं आहे की थंडीत गोठलेली रम्य पहाट आणि धुक्यात हरवलेली नागमोडी पायवाट. तर ही नागमोडी पायवाट जी असते ती धुक्यामध्ये जी आहे ती हरवून जाते. आणि मी माझ्या दुसऱ्या एका चारोळीमध्ये लिहिलं आहे की पहाटेच्या गुलाबी थंडीत ती मला कवेत घ्यायची, पहाटेच्या गुलाबी थंडीत ती मला कवेत घ्यायची, पक्ष्यांच्या किलबिलाटात श्वासांना उधाण भरती यायची, पक्ष्यांच्या किलबिलाटात श्वासांना उधाण भरती यायची, श्वासांना उधाण भरती यायची. तर ही माझी चारोळी होती आणि या माझ्या चारोळीनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर आणि अप्रतिम अशा रचनेकडे वळूयात, ज्या रचनेमध्ये मृणालिनी भनगे मॅडम लिहित आहेत पुणे येथून. मृणालिनी भनगे मॅडम यांनी पुणे येथून लिहिलं आहे की धुसर धुके लपेटून पहाट सजली, हवी हवीशी गुलाबी थंडी आली. वाह! धुसर धुके लपेटून पहाट सजली, हवी हवीशी गुलाबी थंडी आली, धुक्यात हरवून मजा लुटूया, पाय वाटांवर सख्या सवे भटकूया. वाह! धुक्यात हरवूनी मजा लुटूया, पाय वाटांवर सख्या सवे भटकूया, गवतांवर दवबिंदूंची नक्षी. क्या बात आहे! गवतांवर दवबिंदूंची नक्षी, मोतियाचे चुरे विखुरले पायाशी, मोतियांचे चुरे विखुरले पायाशी, अशात कोणी चायवाला पोरगा, अशात कोणी चायवाला पोरगा, पाहून मनात कणव आली अशी, पाहुनी मनात कणव आली अशी. तर धुसर धुके लपेटून सजलेली पहाट आणि हवी हवीशी आलेली गुलाबी थंडी मॅडमच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये शब्दबद्ध झालेली होती. आणि मॅडमनी खूप अप्रतिम शब्दांकन करताना लिहिलंय की धुक्यात हरवूनी मजा लुटूया, पायवाटांवर सख्या सवे भटकूया. तर पायवाटांवर, धुक्यात हरवलेल्या पायवाटेवर सख्यासोबत भटकण्याचा आनंद हा खूप अप्रतिम सुंदर अवर्णनीय असा असतो. पुढच्या एका सुंदर अशा रचनेमध्ये विदुला अभय सदृष्टे दळी मॅडम लिहित आहेत मुलुंड पूर्व इथून. विदुला अभय सदृष्टे दळी मॅडम यांनी मुलुंड पूर्व इथून लिहिलंय की पहाटेच्या धुक्यात अलगद साठवलेला मनाला मोहवणारा ऋतू बहरलेला, पहाटेच्या धुक्यात अलगद साठवलेला मनाला मोहवणारा ऋतू बहरलेला, गुलाबी थंडीची गुलाबी हवा, गुलाबी थंडीची गुलाबी हवा, प्रेमाच्या चांदण्यात जशी मखमली नशा, प्रेमाच्या चांदण्यात जशी मखमली नशा. वाह! तर मनाला मोहवणारा तो बहरलेला ऋतू आणि गुलाबी थंडीची गुलाबी अशी हवा अप्रतिमरित्या मॅडमच्या या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेली होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये प्रतिमा पांडुरंग खरे मॅडम लिहित आहेत बदलापूर येथून.
श्रीमती प्रतिमा पांडुरंग खरे मॅडम यांनी बदलापूर येथून लिहिलंय की थंडी गुलाबी गुलाबी नशा असेही शराबी, थंडी गुलाबी गुलाबी नशा असेही शराबी, रुसवा सोडू ना सख्या धुंद होना तू शराबी. थंडी गुलाबी गुलाबी नशा असेही शराबी, रुसवा सोडू ना सख्या धुंद होना तू शराबी. मॅडम पुढं असं लिहित आहेत की फुलून येता प्रतीत धुंदीत मस्तीत राहू, फुलून येता प्रीतीत धुंदीत मस्तीत राहू, धुंद होऊनी जीवनी प्रीत फुलवीत राहू, धुंद होऊनी जीवनी प्रीत फुलवीत राहू, प्रीत फुलवीत राहू. वाह. तर गुलाबी थंडी, त्या गुलाबी थंडीची ही शराबी अशी नशा आणि रुसवा सोडून धुंद होऊन जाऊया असं अप्रतिम असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ पल्लवी विजय पाटील मॅडम लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून. सौ पल्लवी विजय पाटील मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिले गुलाबी थंडी या शीर्षकाखाली की गुलाबी थंडी आणि काळी गर्द निशा, गुलाबी थंडी आणि काळी गर्द निशा, मखमली पांघरून उजळे समाधानी स्वप्नांच्या दाही दिशा, मखमली पांघरून उजळे समाधानी स्वप्नांच्या दाही दिशा, स्वप्नांच्या दाही दिशा. वाह. तर गर्द काळ्या निशेमध्ये असलेली गुलाबी थंडी आणि मखमली पांघरून उजळे समाधानी स्वप्नांची दाही दिशा. तर स्वप्नांच्या दाही दिशा उजळणारी ही गुलाबी थंडी मॅडमच्या या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेली होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये प्राजक्ता अग्रेसर जोशी मॅडम लिहित आहेत जळगाव येथून. प्राजक्ता अग्रेसर जोशी मॅडम यांनी जळगाव येथून लिहिलंय की गाली गुलाब फुलायला कोवळी खळी अंकुरायला, गाली गुलाब फुलायला कोवळी खळी अंकुरायला, आठवणींचं हळवं ओझं अवघं आयुष्य जगायला. वाह. आठवणींचं हळवं ओझं अवघं आयुष्य जगायला, सख्याची सोवळी चाहूल. क्या बात आहे. सख्याची सोवळी चाहूल आर्तता पोहोचता मनी, सख्याची सोवळी चाहूल आर्तता पोहोचता मनी, गुलाबी थंडी हृदयी फुलते, गुलाबी थंडी हृदयी फुलते, साद देत्या प्रत्येक क्षणी, साद देत्या प्रत्येक क्षणी. वाह वाह. तर खूपच अप्रतिम असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं की सख्याची सोवळी चाहूल आर्तता पोहोचते मनी, पोहोचता मनी, सख्याची सोवळी चाहूल आर्तता पोहोचता मनी, गुलाबी थंडी हृदयी फुलते, साद देत्या प्रत्येक क्षणी, साद देत्या प्रत्येक क्षणी. खूप अप्रतिम अशी ही रचना. आणि या सुंदर अशा रचनेनंतर पुढच्या एका रचनेमध्ये वसंत गणपतराव घाग सरांनी नायशी तालुका चिपळूण जिल्हा रत्नागिरी येथून लिहिलंय. वसंत गणपतराव घाग सर लिहित आहेत नायशी चिपळूण रत्नागिरी येथून. सरांनी लिहिलंय की ही गुलाबी थंडी गारवा देते मनाला, ही गुलाबी थंडी गारवा देते मनाला, तेव्हाच रंग चढतो खऱ्याखुऱ्या प्रेमाला, तेव्हाच रंग चढतो खऱ्याखुऱ्या प्रेमाला, तेव्हाच रंग चढतो खऱ्याखुऱ्या प्रेमाला. वाह. तर चारच ओळीमध्ये गुलाबी थंडी जी मनाला गारवा देते आणि त्यावेळी खऱ्या प्रेमाला जो आहे तो रंग चढतो. तर चढलेला प्रेमाचा रंग सरांनी शब्दबद्ध केलेला होता. आणि श्रोते हो, या सुंदर आणि अप्रतिम अशा प्रेमचारोळीनंतर पुढच्या एका कवितेमध्ये सौ सविता वीरेंद्र मानकर, धार, मध्य प्रदेश येथून मॅडमनी लिहिलं आहे. सौ सविता वीरेंद्र मानकर मॅडम यांनी धार, मध्य प्रदेश येथून सुंदर अशा रचनेमध्ये लिहिलं आहे की सर्वप्रिय सर्वप्रिय शरदाचया पांढऱ्या शुभ्र संथ चांदण्यात, सर्वप्रिय शरदाचया पांढऱ्या शुभ्र संथ चांदण्यात भासे हलकी गोड मधुर चाहूल, भासे हलकी गोड मधुर चाहूल, मंद हळुवार शीतल लहर गुलाबी. वाह. मंद हळुवार शीतल लहर गुलाबी, टाके लाजत लाजत अलगद पाऊल. मंद हळुवार शीतल लहर गुलाबी, टाके लाजत लाजत अलगद पाऊल, आगमन होते हेमंत ऋतूत अशी ही जादूभरी गुलाबी थंडी, आगमन होते हेमंत ऋतूत अशी ही जादूभरी गुलाबी थंडी, हवी हवीशी वाटते सर्वांना, आनंद देते क्षणोक्षणी आहे ती मदभरी, आनंद देते क्षणोक्षणी आहे ती मदभरी. वाह. तर पांढऱ्या शुभ्र संथ अशा शरदाच्या चांदण्यामध्ये या थंडीची हलकी गोड मधुर अशी चाहूल लागते आणि मंद हळूवार शीतल लहर गुलाबी घेऊन, गुलाबी लहर घेऊन ती लाजत लाजत अलगद पाऊल टाकते. खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन गुलाबी थंडीचं या रचनेमध्ये होतं श्रोते हो. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सोनाली सू पेडणेकर मॅडम लिहित आहेत गोवा येथून. सोनाली सू पेडणेकर मॅडम यांनी गोवा येथून लिहिलंय गुलाबी थंडीत या शीर्षकाखाली की या मॅडमनी गुलाबी थंडीत या शीर्षकाखाली लिहिलंय, या थंडगार हवेत या प्रीतीला खुलवत मी सख्या तुझ्या कवेत, या थंडगार हवेत या प्रीतीला खुलवत मी सख्या तुझ्या कवेत, मी सुखी तुझ्या स्पर्शात, मी सुखी तुझ्या स्पर्शात. वाह. तर थंडगार हवेमध्ये प्रीतीला खुलवत कवेमध्ये स्पर्शाचं सुख मॅडमनी अप्रतिमरित्या त्यांच्या या सुंदर आणि अप्रतिम अशा चारोळीमध्ये शब्दबद्ध केलेलं होतं. पुढच्या एका रचनेमध्ये कल्पना निंबोकार आंबुलकर मॅडम लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून. कल्पना निंबोकार आंबुलकर मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिले की गुलाबी थंडीची मजा हिवाळ्याची अनोखी भेट, गुलाबी थंडीची मजा हिवाळ्याची अनोखी भेट, गुलाबी दिवसांची ती राणी काळजात घुसते थेट. वाह.
गुलाबी थंडीची मजा हिवाळ्याची अनोखी भेट, गुलाबी दिवसांची ती राणी काळजात घुसते थेट, पेटविल्या अग्निज्वाला ऊब मिळे शरीराला, पेटविल्या अग्निज्वाला ऊब मिळे शरीराला, गरम कपड्याचा शौक भारी उबदार जीवनाला, गरम कपड्याचा शौक भारी उबदार जीवनाला, भारी उबदार जीवनाला. वाह. तर गुलाबी थंडीची मजा जी हिवाळ्याची अनोखी अशी भेट असते असं शब्दांकन करून मॅडमनी गुलाबी दिवसांची गुलाबी थंडी ही राणी असते जी काळजामध्ये थेट घुसते असं अप्रतिम शब्दांकन या रचनेमध्ये केलेलं होतं. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये परी काळे मॅडम लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून. परी काळे मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिले की तू नसताना या खिडकीतून येणारी गुलाबी हवा वेड लावी, तू नसताना या खिडकीतून येणारी गुलाबी हवा वेड लावी जीवा, असण्याचा आभास नवा या गुलाबी थंडीमधला तुझ्या माझ्यातला रेशमी दुवा, या गुलाबी गुलाबी थंडीमधला तुझ्या माझ्यातला रेशमी दुवा. वाह. तर खिडकीतून येणारी गुलाबी हवा जी जीवाला वेड लावते, जी नवा आभास निर्माण करते आणि ही गुलाबी थंडी म्हणजे जणू काही तुझ्या माझ्यामधला हा दुवा आहे असं शब्दांकन या सुंदर आणि अप्रतिम अशा रचनेमध्ये होतं श्रोते हो. आणि या गुलाबी थंडीच्या अनुषंगानं आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळतोय, ज्यामध्ये सौ सुरेखा साठे मॅडम लिहित आहेत घाटकोपर मुंबई येथून. सौ सुरेखा साठे मॅडम यांनी घाटकोपर मुंबई येथून लिहिलंय की विसाव्याच्या क्षणांची आतुरता मज आता लागली, चुकभूल झाली गेली, अपेक्षेच्या आशेने ती मनात दाटली. आणि पुढच्या एका रचनेमध्ये सौ अचला धारप मॅडम यांनी रोहा जिल्हा रायगड येथून लिहिले. सौ अचला धारप मॅडम लिहित आहेत रोहा जिल्हा रायगड येथून, गुलाबी थंडी सांज सकाळी छान, धुक्याच्या शालीला दवबिंदूंचा साज. वाह. गुलाबी थंडी सांज सकाळी छान, धुक्याच्या शालीला दवबिंदूंचा साज, शहारल्या गार वाऱ्याने सुगंधी कळ्या, शहारल्या गार वाऱ्याने सुगंधी कळ्या, स्पर्शाने रविकिरणांच्या खुदकन हसल्या, स्पर्शाने रविकिरणांच्या खुदकन हसल्या, गुलाबी थंडीत छान गारवा हवेत, गुलाबी थंडीत छान गारवा हवेत, अशा मोहक वातावरणात सखी हवी कवेत, अशा मोहक वातावरणात सखी हवी कवेत, आरोग्यदायी हवेत मजा फिरण्याची, आरोग्यदायी हवेत मजा फिरण्याची, पर्यटनाचा आनंद देई उर्मी जगण्याची, पर्यटनाचा आनंद देई उर्मी जगण्याची. वाह. तर खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं की सांज सकाळी गुलाबी थंडी जी आहे ती धुक्याच्या शालीला दवबिंदूंचा साज लिहून आलेली आणि शहारलेल्या गार वाऱ्याने सुगंधी कळ्या सुद्धा ज्या आहेत त्या खुललेल्या आहेत. तर खूप सुंदर आणि अप्रतिम अशी ही रचना होती श्रोते हो. आणि या अप्रतिम अशा रचनेनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूया, ज्यामध्ये सौ वैशाली राजेश वाठोरे मॅडम लिहित आहेत वडव रिसोड, जिल्हा बुलढाणा इथून. वैशाली राजेश वाठोरे मॅडम यांनी वडव, तालुका रिसोड, जिल्हा बुलढाणा इथून लिहिले की दिवसामागून जातात दिवस नकळत असे, फुलवावे जीवन आपले आपल्याला मिळाले तसे. आणि पुढच्या एका रचनेमध्ये सौ रेखा नामदेव दहातोंडे मॅडम यांनी अहिल्यानगर येथून लिहिले. सौ रेखा नामदेव दहातोंडे मॅडम लिहित आहेत अहिल्यानगर येथून, अंगात भरली हुडहुडी उबदार शेकोटी साथीला, अंगात भरली हुडहुडी उबदार शेकोटी साथीला, गोड गुलाबी शृंगारिक आला हिवाळा आला, गोड गुलाबी शृंगारिक आला हिवाळा आला, धवल धुक्याची दुलई, धवल धुक्याची दुलई अवनीवरती पांघरली, धवल धुक्याची दुलई अवनीवरती पांघरली, दवबिंदूंच्या मोत्यांची माळ ल्याली वृक्षवेली, दवबिंदूंच्या मोत्यांची माळ ल्याली वृक्षवेली, ल्याली वृक्षवेली. वाह वाह. तर अंगात हुडहुडी भरल्यानंतर शेकोटी साथीला असते आणि शेकोटी ही जी परंपरा आहे ती आता लुप्त होते. ग्रामीण भागामध्ये ती दिसते, परंतु शहरीकरणामुळं पूर्वी शेकोटी पेटवून त्याभोवती गप्पांची मैफिल जमायची आणि खूप छान वाटायचं. बालपणीचे ते दिवस खूप रम्य होते. आणि जसं की मॅडमनी लिहिलं आहे की धवल धुक्याची दुलई अवनीवरती पांघरली, तर अवनी ही धुक्यांची दुलई पांघरते आणि दवबिंदूंच्या मोत्यांची माळ वृक्षवेली या ल्यातात. तर खूप अप्रतिम सुंदर असे वर्णन, निसर्गाचं वर्णन मॅडमच्या या अप्रतिम आणि सुंदर अशा रचनेमध्ये होतं श्रोते हो. आणि श्रोते हो, आपल्याला माहीत आहे आपण आज गुलाबी थंडी या विषयाच्या अनुषंगानं बोलत आहोत. तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा. श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूया, ज्यामध्ये रेखा विद्याधर टापरे मॅडम लिहित आहेत भोर पुणे येथून. मॅडमनी लिहिलंय, गुलाबी थंडीत हुडहुडी भरते मनाला प्रसन्न करून जाते, गुलाबी थंडीत हुडहुडी भरते मनाला प्रसन्न करून जाते, गुलाबी थंडी शरीराला स्पर्शते, गुलाबी थंडी शरीराला स्पर्शते, मग आठवते प्रेमाची गोधडी, मग आठवते प्रेमाची गोधडी. तर खूप अप्रतिम सुंदर अशी ही प्रेमकविता होती गुलाबी थंडी या शीर्षकाखालील.
श्रोते हो, आपण गुलाबी थंडी या अनुषंगानं आपल्या ज्या जगभरातले मान्यवर आहेत त्यांच्या आलेल्या सुंदर सुंदर आणि अप्रतिम अशा रचनांचा आस्वाद घेतला. आणि आपल्याला माहीत आहे की थंडी हा ऋतू मनभावन असा असतो आणि या मनभावन अशा ऋतूमध्ये प्रत्येक जणाने काळजी घेणं हे खूप गरजेचं असतं, अन्यथा आपण आजारीसुद्धा पडू शकतो आणि ते आजारी पडू नये यासाठी आपण काळजी घेणं हे खूप गरजेचं असतं. आणि प्रत्येकजण आपण सर्वजण काळजी घ्याल अशी मी अपेक्षा करतो. आणि माझ्या एका कवितेमध्ये मी असं लिहिलं आहे की कैक पेलले उन्हाळे तरी मीच कसा स्वार्थी, कैक पेलले उन्हाळे तरी मीच कसा स्वार्थी, शमतात मनातली वादळे या कागदावरती. कैक पेलले उन्हाळे तरी मीच कसा स्वार्थी, शमतात मनातली वादळे या कागदावरती. वास्तव मिरवतो मी पेनाच्या टोकावरती, वास्तव मिरवतो मी पेनाच्या टोकावरती, तिचे श्वास बिलगलेत माझ्या ओठावरती, तिचे श्वास बिलगलेत माझ्या ओठावरती. मी पुढं असं लिहिलंय, जळत होत्या किती रात्री विरहात एकट्या, जळत होत्या किती रात्री विरहात एकट्या, जगून घेतला अश्रूंनी झिंगलेला तो क्षणबी. जळत होत्या किती रात्री विरहात एकट्या, जगून घेतला अश्रूंनी झिंगलेला क्षण तो बी. मी शेवटी असं लिहिलंय की संपून गेला पावसाळा भिजवून कधीचा, संपून गेला पावसाळा भिजवून कधीचा, चालू देणार नाही स्पंदनांशी मुस्कटदाब. संपून गेला पावसाळा भिजवून कधीचा, चालू देणार नाही स्पंदनांशी मुस्कटदाबी. लखलाभ तुला पहाटेची थंडी गुलाबी, लखलाभ तुला पहाटेची थंडी गुलाबी, ऊब सुखाची जाणवावी जराशी मलाबी, ऊब सुखाची जाणवावी जराशी मलाबी. तर ही माझी एक कविता होती श्रोते हो. आणि जी थंडीची ऊब आहे, जी सुखाची ऊब आहे, जी आनंदाची ऊब आहे, ती प्रत्येकाला जाणवली पाहिजे. आणि प्रत्येकाला ती जाणवण्यासाठी आपण प्रत्येकानं डिव्होटिव्ह राहिलं पाहिजे. त्याग, समर्पण, प्रेम, मायेचा प्रेमाचा ओलावा या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आपण इतरांना देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, नाही का? तर आजच्या या शोमध्ये गुलाबी थंडी या अनुषंगानं बोललो. खूप सुंदर सुंदर अशा या रचना आपल्या आजच्या शोमध्ये सुद्धा आलेल्या होत्या. आणि आजच्या या शोमध्ये पाठवलेल्या सर्वच रचनांमधला आशय, विषय, संदर्भ आणि गुलाबी थंडीचं केलेलं सर्व मान्यवरांनी जे वर्णन आहे, निसर्गाचं केलेलं जे वर्णन आहे ते खरंच अप्रतिम असं होतं. आणि मी नेहमी आपल्या शोमध्ये म्हणतो की आपले जे साहित्यिक मान्यवर आहेत ते खूप सुंदर सुंदर शब्दांकन करतात, खूप अप्रतिम अशा रचना ज्या आहेत त्या आपल्या शोसाठी पाठवत असतात आणि त्यांच्या या अप्रतिम आणि सुंदर अशा कवितांमुळे, चारोळ्यांमुळे आपला हा जो शो आहे तो बहरत जातो. या शोच्या निमित्तानं मला आणखी एक नम्र विनंती आपल्या सर्वांना करायची आहे. बऱ्याच वेळा आपण शोची जी पोस्ट आपल्यापर्यंत पोहोचते ती पोस्ट पोहोचल्यानंतर आपण ती शोची पोस्ट पाहत नाही, त्यामधला विषय पाहत नाही, त्यामधले नियम पाहत नाही आणि ते न पाहता आपण वेगळ्या विषयावर रचना पाठवता, आपण त्यातील नियमाप्रमाणे रचना पाठवत नाही. त्यामुळे आपल्या रचना या शोमध्ये घेता येत नाहीत, त्याबद्दल मी दिलगीर आहे. त्यामुळे जेव्हा आपण कधी शोमध्ये सहभाग घेणार असाल तर त्यावेळी आपण सर्वात आधी त्या शोची पोस्ट वाचून पाहावी, त्यातला विषय वाचून पाहावा, त्यातले जे नियम आहेत, त्यातल्या तारखा आहेत त्या वाचून पाहाव्यात आणि त्यानंतर आपण रचना पाठवावी, म्हणजे आपल्याला शोमध्ये सहभागी होता येईल. आणखी एक म्हणजे आपण 1-2 शो गॅप ठेवून सर्वांना लिहिण्यासाठी, रचना पाठवण्यासाठी आमंत्रित करत असतो. तर ज्या रविवारी आपल्याला नियमामुळे रचना पाठवता येत नाही परंतु शोची पोस्ट आपल्यापर्यंत येते, तेव्हा आपण ही शोची पोस्ट आपल्या सोशल मीडियावर आपल्या इतर मित्र मैत्रिणी नातेवाईक जे लिहितात त्यांच्यापर्यंत पोहोचवावी, म्हणजे जेणेकरून ते सुद्धा आपल्या या शोमध्ये सहभागी होऊ शकतील आणि त्यांच्यासुद्धा रचनांचं जे सादरीकरण आहे ते आपल्या रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर करता येईल, नाही का? तर सर्वांनी थंडीची काळजी घ्या. आणि श्रोते हो, आजच्या शोची वेळ समाप्त होते. खरं सांगायचं तर जेव्हा आपण शो सुरू करतो, आणि हे मी दर रविवारी म्हणतो, खरंच आतून म्हणतो आणि होतंही अगदी तसंच की जेव्हा कधी एकदाचा रविवार येतो, कधी एकदाचा तुम्हाला भेटतो आणि कधी एकदाचे 2 वाजतायत, तुमच्या रचनांचं सादरीकरण करतो, तुमच्याशी गप्पा मारतो, असं मलासुद्धा होतं. रविवार येतो, तुमच्या सुंदर सुंदर रचना तुमच्याकडून मला येतात, त्याचं मी सादरीकरणसुद्धा करतो आणि तुमच्या मंत्रमुग्ध अशा रचनांचं सादरीकरण करताना वेळ कधी संपते हे कळत नाही, परंतु वेळेचं बंधन असतं. घड्याळ मला खुणावतंय, घड्याळ मला सांगतंय की आजच्या शोची वेळ संपते आणि आजच्या शोपुरती तुला रजा घ्यावी लागणार आहे. त्यामुळं मी त्या घड्याळाचं ऐकून आजच्या शोपुरती तुमची रजा घेतोय. हो, पण मी तुम्हाला पुढच्या रविवारी नक्की भेटायला येईन, दुपारी ठीक 2 वाजता आणि एका नवीन विषयासह आणि नवीन मान्यवरांसह. परंतु तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, ऐकत रहा रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM. आनंदी रहा, आनंद लुटा, RJ कैलाससोबत.